Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सिन्नर तालुक्यातील पाथरे येथे श्री महालक्ष्मी माता मंदिराचा नूतन मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. दिनांक 31/1/2025 रोजी पाथरे येथे आदिवासी समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या श्री महालक्ष्मी देवस्थान या मंदिराचा जीर्णोद्धार सिन्नर तालुक्याचे कार्यसम्राट नामदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या सन 2023-24 आमदार स्थानिक विकास निधीमधून 25 लाख रुपये खर्च करून भव्य असे श्री महालक्ष्मी देवस्थान मंदिर व सभामंडप उभे केले आहे. या महालक्ष्मी मंदिराचा लोकार्पण सोहळ्यादरम्यान शिर्डी येथील श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी काशिकानंद महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद नाशिक माजी सदस्य सीमांतिनी माणिकराव कोकाटे या उपस्थित होत्या. या सोहळ्यामध्ये स्वामी काशिकानंद महाराज यांनी खूप छान प्रकारे कीर्तनरूपी सेवा दिली व तसेच जिल्हा परिषद नाशिक माजी सदस्य सीमंतिनी माणिकराव कोकाटे यांनी ग्रामस्थांमध्ये खाली बसून कीर्तनाचा आनंद घेतला. या कार्यक्रमासाठी पाथरे गावातील गावकऱ्यांचाही मोठ्या प्रमाणात प्रतिसाद होता. या सोहळ्यादरम्यान पाथरे येथील पुरोहित हर्षल पाटील, गावचे प्रथम नागरिक स्वाती नरोडे, उपसरपंच मनीषाताई बिडवे तसेच वारेगावचे सरपंच रेश्माताई चिने, पाथरे खुर्द सरपंच किसनराव माळी यांच्यासह माजी सरपंच मच्छिंद्र चिने, भाऊसाहेब पाटील नरोडे, संपत चिने, मीनाथ माळी, चंद्रकांत चिने, अमोल दवंगे, बाळासाहेब खळदकर, अशोकराव नरोडे तसेच सदाशिव माळी, सोनूबाबा माळी, राजेंद्र बिडवे, संतोष ढवण, प्रकाश दवंगे, पुष्पाताई जाधव, संतोष रामनाथ माळी, सुनील चिने, इंजिनियर संगम घुमरे, शुभम जाधव, अजय माळी, सुभाष माळी, शिवाजी माळी आदीसह ग्रामस्थ व आदिवासी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.
मी राजेंद्र बिडवे. या ठिकाणी आज महालक्ष्मी मंदिराचं जीर्णोद्धार झालेला आहे. महंत काशिकानंदी महाराज शिर्डीकर यांच्या हस्ते आज महापूजा होऊन इथं हा कीर्तनाचा कार्यक्रम पण चालू आहे. तसेच मंदिराचं खूप भारी काम झालेलं आहे इथे आणि हे इंजिनियर साहेब आहे मंदिराचं काम करणारे आणि कार्यक्रमाला इथं सर्वजण उपस्थित आहेत, त्याबद्दल मी आभार मानतो. तसेच चॅनलच्या माध्यमातून नवनाथ उल्हारे व त्यांच्यासोबत आलेले यांनी पण इथं उपस्थित दाखवले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
मी शुभम प्रदीप जाधव. तर गेले आज तर आपण बघतोय मित्रांनो, आज या ठिकाणी आज सुंदर असं अप्रतिम मंदिर आपल्या पुढे उभे राहील. या मंदिरासाठी आपल्याला माननीय ॲडव्होकेट नामदार कोकाटे साहेब यांनी जो आपल्याला निधी दिला, त्यातून आपण सुंदर असे काम केले. या मंदिरासाठी आपल्या गावकरी ग्रामस्थ यांनी खूप कष्ट घेतले, दिवस रात्र आमच्या सोबत राहिले, दिवस रात्र आम्हाला सहकार्य केले. आज हे मंदिर नुसतं मंदिर तर नाही, आपलं संपूर्ण गावाचं असं उत्कृष्ट मंदिर दिसतंय आणि गावाला देखील शोभा वाढली या मंदिरामुळे. खरं तर आम्ही कोकाटे साहेबांचा आभार मानतो की आम्हाला सुंदर असं मंदिर देऊन आमच्या गावाची शोभा वाढवली, त्याबद्दल आम्ही संपूर्ण ग्रामस्थ त्यांचे मनापासून आभार मानतो.
नमस्कार, मी मच्छिंद्र चिने, माजी सरपंच, पाथरे बुद्रुक. आज आमच्या पाथरे येथे महालक्ष्मी मंदिराची प्राणप्रतिष्ठा आणि कलशरोहणचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. हे पुरातन मंदिर आहे. या ठिकाणी आमच्या गावातील आदिवासी जे समाज आहे, त्या समाजाची फार मोठी श्रद्धा या महालक्ष्मी मंदिरावर, आईवरती असल्या कारणाने बऱ्याच दिवसापासून या मंदिराचं काम रखडलेलं होतं. पूर्वी मंदिर होतं, परंतु त्याला कळस नव्हता. या लोकांची इच्छा होती की या मंदिराला कळस झाला पाहिजे, परंतु बऱ्याच दिवसापासून हे काम होईल होईल पण होत नव्हतं. कारण काही काळ आमदार राजाभाऊ वाजे यांच्या निधीतून पुढे पत्र्याचा सभामंडप त्यांनी दिला होता, तरी पण मग त्या मंदिराला पाहिजे असं व्यवस्थित ते दिसत नव्हतं. मग एक आदिवासी समाजाने सिन्नर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार नामदार आता सध्या ते माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्याकडे सगळ्या गावकऱ्यांनी मागणी केली का बाबा आमच्या या महालक्ष्मी आई मंदिराला आपण निधी द्यावा. तर त्यांनी तात्काळ या निधीची मान्यता देऊन सन 23-24च्या या आमदार निधीमधून साधारण 25 लाख रुपये त्यांनी निधी या मंदिराच्या सभामंडप आणि पूर्ण मंदिराच्या बांधकामासाठी त्यांनी उपलब्ध करून दिला. आमच्या गावातील इंजिनियर संगम गुंबरे यांनी सुरेख असं हे मंदिर या ठिकाणी उभं केलं आहे आणि बऱ्याच वर्षापासूनची जी आमच्या आदिवासी समाजाची मागणी होती, या मंदिराचं आम्हाला चांगल्या प्रकारचे बांधकाम होऊन या ठिकाणी चांगली सुशोभित अशी वास्तू उभी राहावी, तर त्या लोकांचं सगळ्यांचं स्वप्न हे आज पूर्ण होत आहे. शिर्डी येथील हरिभक्त 1008 काशिकानंद महाराज सरस्वती यांच्या हस्ते आज हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. खूप मोठ्याच्या मोठं आनंदी वातावरण आज या परिसरामध्ये, आमच्या गावामध्ये असून या महालक्ष्मीच्या कृपेने आमचं गाव सदैव सुखी, समाधानी आणि आनंदी राहो. सगळ्या समाजामध्ये बंधुत्वाचं नातं या ठिकाणी राहो, अशीच मी या आई महालक्ष्मी चरणी प्रार्थना करतो.
नमस्कार, मी अमोल दवंगे, वारेगाव. आत्ताच आमच्या सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे आदिवासी समाजाची मागणी आणि ती मागणी सन्मान्य माजी विद्यमान खासदार आणि विद्यमान कृषी मंत्री सन्मान्य राजाभाऊ वाजे आणि माणिकराव कोकाटे यांच्या सहकार्यातून आणि आदिवासी समाजाच्या प्रयत्नातून हे आज मंदिर आपल्या सर्वांच्या साक्षीने आज जीर्णोद्धार आणि प्राणप्रतिष्ठा होतोय. नक्कीच नाशिक जिल्ह्याच्या आणि सिन्नर तालुक्याच्या अगदी बाउंड्रीवर असलेलं आमचं हे गाव, परंतु या गावाचं एक वैशिष्ट्य सांगायचं ठरलं, अगदी छोटे मोठे मंदिरं आणि त्या प्रत्येक मंदिराचा जीर्णोद्धार गावकऱ्यांच्या आणि राजकीय नेत्यांच्या सहकार्यानं आज पूर्णत्वास झालेला आहे. या मंदिराच्या पाठोपाठच खंडोबा मंदिर असेल, गावातील प्रत्येक मंदिर असेल, या मंदिराचं जीर्णोद्धार करण्याचं काम ग्रामस्थांनी अतिशय हिरिरीने आणि आनंदाने या ठिकाणी पार पाडलेलं आहे. निश्चितच महालक्ष्मीची कृपा आमच्या देवी गावावर सदैव राहील आणि ती अशीच राहावी यासाठी भगवंताकडे, महालक्ष्मी देवीकडं आम्ही प्रार्थना करतो आणि थांबतो.
मी मधुकर निकम, पाथरे येथील आता जे मच्छूभाऊ आणि यांनी जे सूचना आणली, यांनी जे मांडलं, यांचे सर्वांचे मी आमच्या गावाच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार मानतो का असेच वेळोवेळी असेच कामं होत राहावे आणि देवाधिकाच्या कामात कुठली आमची हे राहत नाही आणि त्याला आमचं पूर्णपणे गाव एकजुटीनं झटून काम करत नाही असतं. महाप्रसाद असो, कोणता असो, शनी मंडळाचं काम असो किंवा गैनाथाचं काम असो, महालक्ष्मीचं काम असो, हनुमान जयंती असो, कोणती बी शिवजयंती असो, कोणत्याही कामात आमचं गाव मागं राहत नाही आणि इथून पुढे राहणार नाही. मी सर्वांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.